कपडा ले.
का हो?
हो.
पण कपडा काय काय लेऊ?
ले ना, तुनी अंडरपॅन्ट आणि मना लंगा पोलक.
उलट झालं हो माय.
उलट घे काय?
हा.
हा, मनी अंडरपॅन्ट, तुन लंगा पोलक, दोन ड्रेस वगैरे सर्व ले, पटकामा ये. आते सांताचा देवा बुवा ते मन घरवर ध्यान ठेवजा तुम्ही. मी चाललो आणि सांता बापू नाल नाही की ना पाहिले. हा. चल, चल, चल ना.
तुम्ही ल्या.
का बा?
तुम्ही ल्या.
अरे सकाळी या दोस्त मित्र नाव ठेवतील माले, येडी.
मग काय करू?
उचल तू.
मला उचलला परत.
मग?
ओ my गय, ओ गय, ओ गय, ओ गय, ओ my गय, ओ my गय, ओ my गय, गय, गय.
गये? बाई, मी आठ उभा आहे, तरी कस काय गये?
काय?
काय गये मला काय माहिती?
ओ my, मला पोट दुखी राहणार ना.
पोट दुख राहना?
हा.
डॉक्टर मंगाडू? काय मंगाडू?
नाही.
काहीच नाही?
काहीच नाही.
मग मला उचल ना.
हा, ठीक आहे, तुम्ही ल्या.
बरं. मयूर, कस काय वाट राहना आते?
माय, आता का नाही चांगलं वाट राहणार.
काही चुनचुन फुनफुन?
काहीच नाही.
काहीच नाही ना?
काहीच नाही.
असं तर तर वय वय?
काहीच नाही.
तर मग आले.
ओ my, oh my, oh my, गय, ओ गय, ओ गय, ओ my, गय, ओ my.
होय ना, डबल गय रे बाप. चाल. धर, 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 पटका माले.
ओ my, oh my.
नाही, माय नाही ना, बोय नाही. आई फोन नाही गई, मला बाकीनं माहिती नाही. हा.
एवढं लवकर?
एक काम करू.
काय?
धर्मशाळा आहे, आजना दिवसासाठी मुक्काम करू. सकाळ दिवस मांग ना गावमा जाऊन काहीतरी काम धंदा देखू.
हो माय.
हा? हा. चाल तर हात टाक पटकामा. हा? सरळ टाक पटकामा. टाइम कमी आहे माले. उरकाव पटकामा आवडतं. हा?
टाका घ्या बिस्तारा. तुम्ही तिकडे झोपा, मी इकडे झोपतो.
आता देतो तरी. झोप ना, झोप, झोप, झोप.
गंमत
देखा, देखा, कशी जपना बी तिने बडा पसारा मोकळा कर दिना. एक अर्धा तेलवाला येईन, बटे अगरबत्त्या फुसी देईन. ए, काय खरं रे बापा. ए, काय दिसते रे, काय उमजी देणार रे बापा. चाल तरी धर्मशाळेत आलो.
चालताना धर्मशाळेत आलो. एक बाई आणि एक माणूस या धर्मशाळेत झोपलेला आहे. या माणसाने का या बाईला पडून आणलं का गुंड आहे का मवाली आहे का चोर आहे, काही समजायला मार्ग नाही. जातो, या माणसाला उठवतो. अरे अरे बाबा, अरे अरे उठ. कोण ऐके राहणार तू? ए बाई, ए ए, अरे उठ. बाप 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 बाप. काय लिहिलं काय जपणार रे?
अरे अप्पा,
दारू कोणी भेटत असेल विचारच का तू का रे? मी तुला दारू पिणार नाही की का?
आवने गाव अण्णा मार रहा है ना माले.
हो, रान्ना माणूस का रे?
नाही, अण्णा अण्णा.
कोण आहे तुम्ही? गुंडे आहे का मवाली आहे का चोर आहे? कोण आहे तुम्ही?
नाही नाही, आम्ही गुंडे मवाली नाही आहे.
हा.
आम्ही डाका टाकणार आहेत.
हा?
हा हा, नाही हो दादा, खानदेशी खानदेशी.
खानदेशी.
हा.
या पुणे शहरात कोणत्या गावाचं नाव तुमचं?
हा. मी तिकडे राहतो.
कुठं?
अमळनेर तालुकामा.
गावाचं नाव?
निमझरी, साखरे निमझरी.
हो बापरे.
हा.
म्हणजे लिमझरी नाही का साखरा नाही तू?
मी निमझरी ना.
लिमझरी ना?
हा.
<laughs>
काय वक वक कर रहा ना आपो?
अरे मी बी साखरा नाही ना भाऊ.
तू साखरा नाही. मी निमझरी नाही.
हा. हा.
गावाला गाव, शिवाला शिव, नेटूनला खेटून, घ्या भेटून.
गावाला गाव, शिव, हा. हा.
नको, काय भेट नको रे आप्पा.
15 दिवस झाले अंग धुवले वास इराणा तुला. काय
काम धंदा काय ते?
काम धंद्यासाठी इथे आले?
हा दादा.
अरे टेन्शन घेऊ नका.
आपला बागमध्ये काय?
अरे टेन्शन नको घेऊ. आपल्या गावात आपला भागमा दुष्काळ पडणार म्हणून आले हो ना.
हा. हो.
काय टेन्शन नको घेऊ. आपल्याकडे 500 एकर जमीन आहे.
बापरे, 500 एकर जमीन.
हा? अरे भाऊ, साखरातील लिंगनू.
हा.
साखरातील लिंगनू.
हा.
आणि पुणे शहर म्हणून मामानगर.
हा.
इकडे शिक्षण कर.
हा.
मामाने पोर करलेली आणि घर जवळ होई गो.
बाप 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 बाप.
भरपूर जमीन, एकलती एक पोर होती.
असं आहे का?
त्याला बी पोर सोडणी होत.
हा हा.
एकच पोर होती.
ती दत्तक लिहिली ती.
हा.
हा.
मला दत्तक लिहिली ना.
तुला लिहिली का?
घर जवळ.
हा.
इकडेच मजा मारवा इकडे जेबो.
असं आहे का?
चला, आपल्या मयामा तुमले कामले लाई देत मी.
असं आहे का?
चला.
चला.
तुमचं सामान उचला.
आजना दिवस आमना सामान तुम्ही धरल्या ना.
हात गाडी लाई दे ना. चल.
देखा, 50 लाख ना बंगला आहे हो.
अहो, 50 लाख ना बंगला आहे?
हा.
बापरे, एवढा आहे का?
हा.
बापरे, कसा आहे भाऊ?
रिमोट ना बंगला.
पैसा 50 लाख तर लागीच घ्या.
हा.
मग इटा गिटा लागण्या होती जास्त.
इटा लागत नाही झाले.
सिरमेंट?
सिरमेंट बी लागत नाही.
काही अजून रेती वगैरे?
काही लागत नाही.
कस काय आहे बंगला रे भाऊ?
रिमोट ना बंगला.
कसा?
बटन दाबा म्हणजे संध्याकाळीले तयार.
हा.
सकाळीले बटन दाबा म्हणजे बंगला गायब.
होय ना, 50 लाख ना बंगला आहे हा?
50 लाख ना बंगला.
बटन दाबा म्हणजे संध्याकाळी बंगला तयार.
तयार.
सकाळी बटन दाबा म्हणजे गायब.
बंगला गायब. हा.
ते तुला जर तू श्रीमंत होता का रे आप्पा, मग तू माय घालायला तर शाळा माझ्या फेल होता का तू का रे?
मला इज्जत नाही राहणार का रे इज्जत?
मग?
तुम्ही माले उपाशी देखील राहणार.
हा.
एक काम करा, बसा तुम्ही.
हा.
माले बायको मरी गी.
हा.
एक पोरगी आहे.
हा.
पोरगीले बोला, तुमले लगेच जेवण देस.
हा.
बसा.
काय मगन मटन?
बसा, बसा. पोट भरी जेवण करा. काय लागणार ते आपलं सांगा, काय लागत तुमले सांगा. काय जेवण मग काय खाशात?
चालू चालू, आता टाइम कुठे आपले जेवढा?
चालू चालू म्हणजे? अरे, या टाइमले कोण कोंबडं जामलं फिरू आम्ही?
उठा, उठा. उठा.
पुरणपोळी. त्याला बी टाइम लागल. सोपा स्वयंपाक. काय? बेसन आणि पोळी. पोळी जास्ती खास तू. हा. लगेच म्हणे पोरगीले बोला, तुमले जेवण देस. अरे बेटा, शकुंतला.